सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. गोंदवल्याच्या परिसरात हे आपलं पहिलं श्राव्य पुस्तक. या शृंखलेमध्ये आपण आज एक दुसरं पुस्तक भेटीसाठी घेऊन आलोय. निमित्त काय आहे तर लोकमान्य टिळकांनी चार जानेवारी अठराशे एक्क्याऐंशी रोजी दैनिक केसरीची स्थापना केली होती. त्याचा नुकताच एकशे चव्वेचाळीसावा वर्धापन दिन साजरा झाला. लोकमान्य टिळकांसारख्या राष्ट्रकार्यासाठी सर्वस्व वेचलेल्या लोकोत्तर व्यक्तिमत्वाबद्दल बरंच काही कदाचित आपल्याला या आठवणी आणि आख्यायिकांच्या माध्यमातून जाणून घेता येईल असं वाटतं. तेव्हा सुरुवात करूया. आजच्या आपल्या पुस्तकाचं नाव आहे लोकमान्य टिळक यांच्या आठवणी व आख्यायिका, खंड पहिला. संग्राहक व प्रकाशक सदाशिव विनायक बापट. प्रस्तावना लेखक श्रीयुत नरसिंह चिंतामण केळकर अर्थात नची केळकर. पुण्यामध्ये याचं प्रकाशन झालं एकोणीसशे चोवीस.
लोकमान्य टिळक आठवणी आणि आख्यायिकांचा पुढचा भाग. सदाशिव विनायक बापट यांनी सांगितलेल्या आठवणी आपण पाहतोय. वामनराव वामनराव म्हणतात, अल्जिब्रा शिकवण्याचे बाबतीतही लोकमान्यांचे असेच. इतर शिक्षकांकडून मुलाची समजूत पटवून तासात दोन चार उदाहरणंही संपण्याची मारामार, पण लोकमान्यांची स्वारी वर्गावर आली म्हणजे काय त्यांच्या सांगण्यात अशी जादू असेल ते कळत नाही. त्यांनी एकदा अशी काही रीत सांगावी की गुंतलेल्या दोऱ्याचं टोक हाती लागताच मग तो जसा भराभर ओढावा तशी सर्वांना समान अशी एक रीत सांगून तासाला वीस बावीस उदाहरणांचा त्यांनी फडशा पाडावा. असा चमत्कार अजूनपर्यंतही कोणाही गणिती प्रोफेसरांनी दाखवलेला नाही असं मी खात्रीपूर्वक सांगतो. बळवंतरावांनी आम्हाला युक्लिड शिकवताना फळ्यावरती आम्ही मुलांनी मुद्दाम त्यांचा घोटाळा उडावा म्हणून ए बी सी ही नेहमीची अतिपरिचित अक्षरं न मांडता काहीतरी क्यू एफ एक्स अशी मांडावीत. पण त्या बहाद्दरांनी खुर्चीवर बसूनच मागे फक्त एकदा मान वळवून फळ्यावरची आकृती आणि ती अक्षरं पाहावीत आणि हसत उलट मुलांचाच घोटाळा उडवत शेवटपर्यंत पुन्हा फळ्याकडे न पाहता अतिमजेनी आम्हाला तो सिद्धांत बिनचूक समजावून द्यावा ही त्यांची रीत. भाऊसाहेब लवाटे हेही वामनरावांच्याच वर्गात होते. ते म्हणतात, मी एकदा सगळ्या मुलांच्या आग्रहावरून सर्वांच्या समजुतीप्रमाणे अतिशय अवघडातलं अवघड म्हणून एक उदाहरण मुद्दाम टिळकांना वर्गामध्ये एकदम विचारलं. आज टिळकांची फजिती होणार असं प्रत्येकाला मनात वाटलं. परंतु मी मोठ्या ऐटीने बाकावरून उठून उदाहरण वाचून दाखवण्याचाच अवकाश तो ताडकन एका घावाने जसा नारळ फोडावा त्याप्रमाणे त्यांनी ते फळ्यावरूनही न समजावून देता तोंडानेच सोडवून टाकलं. तेव्हा आम्ही सगळी मुलं अगदी खजील झालो आणि हे प्रकरण काही निराळच आहे असं तेव्हापासूनच आम्ही मनात समजून राहिलो.
सातारा जिल्ह्यातल्या बोरखळ गावी सदाशिव भटजी उर्फ तातू दामले या नावाचे एक वयोवृद्ध गृहस्थ होते. त्या वृद्ध गृहस्थांना लोकमान्यांबद्दल विलक्षणच प्रेम वाटे. शिक्षा होऊन लोकमान्य मंडालेस रवाना झाल्यावर पुढे काही दिवसांनी तातूंची प्रकृती फार बिघडली. वात झाला, मात्रा दिल्या, पण शुद्ध येईना. अखेर त्यांचे चिरंजीव त्यांच्या अंथरुणावर जाऊन त्यांच्या कानात मोठ्याने, अहो तातू, Tilak सुटले म्हणून खूप जोराने ओरडले. तो एकदम तातू शुद्धीवर आले आणि म्हणायला लागले, अरे केव्हा सुटले? पुढची आठवण. लोकमान्यांच्या मुलीचं लग्न होतं. ते एका गृहस्थाला भोजनाचं आमंत्रण द्यायला गेले. सदर बडे गृहस्थ त्यांना म्हणाले, मी जेवायला आलो असतो, पण आपण काय इंडियन लोक, इंग्रज आपण्यावरती उगाच नाही राज्य करत. तुम्ही जेवायला बोलवणार अकरा वाजता आणि मंडळी जेवायला बसणार एक वाजता. लोकमान्य म्हणाले, तुम्ही अकरा वाजता या आणि अकराच्या ठोक्यास पानं न बसली तर अपमान झाला म्हणून निघून जा, मग तर झालं ना. साहेबच तेवढं वेळेचं महत्त्व जाणतो आणि आम्ही नाही, असं आहे का? असं म्हणून अगदी यंत्राप्रमाणे दुसऱ्या दिवसाचा बेत त्यांनी केला आणि हातामध्ये घड्याळ घेऊन अगदी अकराच्या ठोक्याला हर हर महादेव केला. तरी वरील बड्या गृहस्थांचा पत्ता नाही. सुमारे पावणे बारा वाजता ते आले तेव्हा सगळी पंगत उठून आचवण्यास चालली होती. हे पाहून बडे गृहस्थ म्हणाले, बळवंतराव, लाजवलत बुवा आम्हाला. काही मित्रमंडळींबरोबर राजगड, तोरणा वगैरे ठिकाणी सफर करायला मी गेलो होतो. या मावळी डोंगराळ मुलखातून जात असता वाटेत लोकांनी आम्हाला विचारायचं की पुण्याचा राजा Tilak खुशाल आहे ना? तोरणा राजगडच्या पायथ्याखालच्या गावातल्या लोकांनी सांगितलं की मागेच Tilak महाराज हे किल्ले पाहून गेले आहेत. असंच एकदा पंढरपुरात जाणारा कोणी एक म्हातारा मराठा वारकरी लोकमान्यांकडे आला. त्याने यापूर्वी त्यांना पाहिलं नव्हतं कधी. लोकमान्य यावेळी आराम खुर्चीवर उभे पांढरे गंध लावून उघडेच पडले होते. तो त्यास पाहून त्यांची कीर्ती मी इतके दिवस ऐकतोय ते हेच का असं म्हणून अत्यंत आश्चर्यचकित होऊन हात जोडून त्यांच्यापुढे तो येऊन बसला. कुठून आलात, कुठे जायचंय वगैरे मामूली प्रश्न लोकमान्यांनी त्यांना केल्यावर तो म्हणाला, मी आता म्हातारा झालोय, तुमचं नाव आज लई दिवस ऐकतोय, तुम्हास डोळ्यांनी एकदा बघावं आणि तसंच पुढं पंढरीस जावं म्हणून आलोय महाराज. पण तुम्हाला जीवातली एक गोष्ट विचारू का? खुशाल काय वाटेल ते विचारा असं लोकमान्यांनी सांगितल्यावर मोठ्या भक्तीने आलेला तो म्हातारा अगदी काकुळतेने त्यांना विचारत झाला, तुम्ही आता महाराज कैक वेळा या इंग्रजांच्या तुरुंगात गेला, हे तुम्हाला कोणी शिकवलं? लोकमान्य अत्यंत शांत व गंभीर मुद्रेने सदर वृद्ध वारकऱ्याची समजूत पटेल अशा तऱ्हेने उत्तर देतात, हे पहा, कोणीही मला शिकवलं नाही, माझ्या स्वभावाप्रमाणे मी हे करत आहे इतकंच. यात तुम्हाला विशेष काय वाटतं? तुम्ही इतक्या लांब पायी या वयात भक्तीने पंढरीला जाता, हे करण्यास तुम्हाला कोणी कधी सांगितलंय?
तसाच माझ्या आवडीचा मीही हा एक उद्योग करतो आहे इतकंच. हे ऐकून प्रेमाश्रूंनी डोळे भरून येऊन तो भक्तिवान म्हातारा लोकमान्यांच्या पायावर डोकं ठेवण्यास पुढे सरसावला, पण त्याला तसं करू न देता लोकमान्यांनी त्याला निरोप दिला. लोकमान्य मंडालेहून सुटून आल्यावर केसरीत त्यांची मुलाखत प्रसिद्ध करण्याकरता तात्यासाहेब केळकर त्यांच्याकडे गेले. तात्यासाहेब त्यांना प्रश्न विचारायचे, लोकमान्य त्याचे उत्तर द्यायचे आणि मी ते लिहून घ्यायचो. त्यात सहज थट्टेने तात्यासाहेबांनी त्यांना विचारलं, मग सुपारीचं कसं काय व्हायचं तुमचं तिथे? लोकमान्य म्हणतात, अहो सुपारी म्हणजे काय प्राणवायू नव्हे की तिच्याशिवाय जगणं अशक्य आहे. मुख्य मनाचा निश्चय असला म्हणजे सगळं झालं. माझी इतके दिवसांची ती सवय, पण मला मंडालेला तिची आठवणही झाली नाही. लोक केवळ आपल्यासाठी रात्रीच्या रात्री कसे तिष्ठत असतात याची कल्पना लोकमान्यांच्या इतकी इतर कोणाही पुढाऱ्यास नसावी असं वाटतं. साताऱ्याला रावसाहेब दादासाहेब करंदीकर यांचे जुबिलीकरता अमुक एका दिवशी रात्री दहाच्या गाडीने बरोबरच्या परिवारासह लोकमान्यांनी जायचं ठरलं. निघण्याच्या आधी दोन तीन तास वासुदेवराव जोशी त्यांच्याकडे येऊन म्हणाले, बळवंतराव, अशा अशा जरुरीच्या कामामुळे आज आपल्याला साताऱ्याला जाता येणार नाही. आजचा बेत रहित करून उद्या सकाळी येतो अशी आत्ताच्या आत्ता साताऱ्याला तार करायला खाली मॅनेजरांना सांगतो. लोकमान्य म्हणतात, याचा अर्थ काय? त्या कामाचं काय वाटेल ते हो. दहाच्या गाडीने आज मी जाण्याचं आधीच प्रसिद्ध झाल्यामुळे आता मी तो बेत रहित करणं शक्य नाही. आजचा बेत रहित करण्यास तुम्हाला काय होतं? वाटेल तर तुम्ही सगळे इथेच राहा, मी एकटा आता जाणारच, कारण माझ्याकरता शेकडो लोकांची गैरसोय होणं हे मला दुस्सह होतं. कैलासवासी धर्ममार्तंड भाऊशास्त्री लेले यांच्याशी एकदा बोलत असता त्यांना आपल्या विद्यार्थी दशेतील एक आठवण होऊन त्यांनी लोकमान्यांबद्दल सांगितलं की पहिल्यापासून स्वार्थ त्यागी असलेलं त्यांचं मन आणि न्यू इंग्लिश स्कूलमधल्या विद्यार्थ्यांविषयी त्यांची असलेली कळकळ. शाळा स्थापन झाल्यावर काही काळ शाळेची सांपत्तिक स्थिती साधारणच होती. मॅट्रिकमधल्या मुलांना सायन्सचं पुरेसं साहित्य नव्हतं. हे पाहून दरमहा तीस रुपये पगार घेणाऱ्या आमच्या या Tilak गुरुजींनी दर महिन्याला काटकसर करून हातात पडलेल्या पगारातून पहिल्यांदा काही पैसे बाजूला ठेवून वर्षअखेरीस दीडशे रुपये जे जमले त्यातून आवश्यक ते सायन्सचं साहित्य मुलांना आणून दिलं. पुढची आठवण सांगितली आहे श्रीयुत मोरे यांनी. ते म्हणतात, लोकमान्य बाळ गंगाधर Tilak हे परमेश्वराची विभूती होते असं म्हणण्यास मला तिळमात्र शंका वाटत नाही. रायगडावरती एका शिवाजीच्या उत्सवाच्या वेळेला लोकांनी डोकं ठेवल्यामुळे सुजलेले त्यांचे पाय प्रत्यक्ष मी पाहिले आहेत आणि इतर ठिकाणी लोकांनी पाहिले असतील. या पादसेवनात पाश्चात्य विद्याविभूषित मंडळीही रगड असत.
पण कोणासही न दुखवता पायावरती मस्तक ठेवणाऱ्याला दूर करता करता त्यांचे हातही सुजून एकसारखे दुखत असल्याचंही मी त्यावेळी पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे. लोकमान्य टिळकांना परद्रव्य मिळवण्याचे पुष्कळ प्रसंग आले होते आणि त्यांनी मनात आणलं असतं तर त्यांनी आपलं जन्माचं दारिद्र्य फेडून घेतलं असतं. परंतु परद्रव्य म्हणजे माती हा त्यांचा पहिल्यापासून बाणा. आपल्या श्रमाचा मोबदला म्हणून देखील ते पैसा घेत नसत. याचं एकच उदाहरण देतो. कायद्याचा सल्ला फुकट देण्याचं त्यांचं व्रत सगळ्या लोकांना ठाऊक होतं. एकदा कोणा एका गोसाव्याचे सरकारी तिजोरीतून येणारे दर सालचे पाचशे रुपये काही कारणाने जप्त झाले होते. या गोसाव्यानी लोकमान्यांकडून अर्ज लिहून मुंबई सरकारकडे पाठवला आणि त्याचा दोन वर्षांनी अनुकूल निकाल होऊन वीस वर्षांचे सगळे पैसे त्या गोसाव्याला मिळाले आणि त्यानंतर पाचशे रुपये घेऊन तो लोकमान्यांकडे आला. आपल्या हाताला यश आलं, आपल्या श्रमाबद्दल फुलाची पाकळी म्हणून एक वर्षाचं उत्पन्न म्हणून रुपये पाचशे मी आपल्या चरणी अर्पण करतो, त्याचा कृपेने स्वीकार व्हावा असा त्याने हट्ट धरला. लोकमान्य त्याला म्हणाले, मी तुला अर्ज लिहून दिला ही गोष्ट देखील माझ्या लक्षात नाही. तुझ्या नशिबाने मिळालेल्या पैशात मी भागीदार होऊ इच्छित नाही. तुला अर्ज लिहून देणं एवढं माझं कर्तव्य होतं, ते मी केलं. त्याचा मोबदला कसला? हे ऐकून तो गोसावी या निरीच्छ राष्ट्रीय गोसाव्याला नमस्कार करून आश्चर्यचकित होऊन निघून गेला. पुढची आठवण सांगितली आहे गणेश मराठे यांनी. मिसेस ॲनी बेझंट या रोज सोळा ते वीस तास काम करतात असं एकदा कोणीतरी लोकमान्यांच्या समोर म्हटलं तेव्हा लोकमान्य म्हणाले, त्याला मोठा मनुष्य व्हायचं असेल त्याने काम सपाटून केलं पाहिजे. पुष्कळ काम केल्याशिवाय मोठेपणा येत नाही आणि आला तरी तो टिकत नाही.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.